S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चार वर्षीय विराज पगारेच्या कणखर भाषणाने आश्चर्यचकित झाले सर्व श्रोते. सविस्तर वृत्त असे, नाशिक रोड येथील रहिवासी सत्यवान पगारे यांच्या चार वर्षीय मुलाने बी एम ए ग्रुप आयोजित संयुक्त जयंती महोत्सवाच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर एकदम कणखर भाषण करीत सर्वांनाच आश्चर्याचा सुखद धक्का दिला. पाच मिनिटाच्या या झालेल्या या भाषणात सर्वांचेच मन मोहून टाकले. चला तर मग ऐकूया विराजचे ते कणखर भाषण.
विराज पगारे, राहणार नाशिक रोडच्या दिशे पगारे मळा. मी चार वर्षाचा आहे. विश्वशांतीचं उद्गाते महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजाऊ, माता भीमा स्वराज्याच्या निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी विनम्र अभिवादन करतो. हजारो वर्ष गुलामगिरीच्या लोकांच्या घटनेत दलित समाज मुरझाला होता. वर्णवादी घोड्यांच्या तापणखाली चिरडल्या जात होता. त्यांच्या विचारधारा बेशिवाय ताणली होती. त्यांना हवा होता एक आशेचा नवा किरण. अशातच अशातच या भूतलावर एक चमत्कार झाला. विजांचा कडकडाट झाला, शाश्वताचा वारा वाहू लागला. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी नगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. पुत्र भीमाला झाला, पुत्र रामजी बाबाला झाला, पुत्र भारतवर्षाला झाला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. त्याच्या कीर्तीचा डंका चमुखी वाजू लागला. खायच्या मानाने कत्तलखान्यात जाणाऱ्या मेंढ्यांच्या मानात कोणी शेत कापतं, पण नुसतं मार्गावर पाहणाऱ्या सिंहाच्या जवळपास जाण्याची कोणाची हिंमतच नाही. त्याच्या तरकारीने सारा रान कसं थरारून जातं. अरे सिंहासारखा शूर व्हा, असं जनता स्वाभिमान आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि शंभर वर्ष शेळ्या जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. किती वर्ष जगलात यापेक्षा कशा जगला याला फार महत्व आहे. या प्रज्ञासूर्याचे तेज इतकं अपत्य आहे की तेजाने एकोणीसशे सत्तावीस साली चौदार तळ्याच्या पाण्याला आग लावली. मुर्दों में जाना देश भीम की वाणी, उसके आगे मैं क्या कहूँ, नहीं अच्छा अच्छा का पिलाया पानी. माझी रमाई माऊली झाली भीमाची ग सावली, स्वतः उन्हात बसले दिल तिनं दुबळ्याला सावली. एकोणीसशे सहा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लग्न भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये झालं. आपल्याला सगळ्या सुखसुविधा मिळावं म्हणून त्यांनी हाल अपेक्षा सहन केल्या. शतके आणि शतके ज्याच्या वस्तीत प्रकाशाचा किरण कधीच पोचला नव्हता, अशा विस्थापितांच्या फाटक्या बळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रज्ञासूर्य बनून विराजमान झाले. आपल्या सहस्र किरणाने कोटी कोटी जगाचं आयुष्य प्रकाशमान करून टाकलं. या तेजामध्ये एखाद्या वादा वेदा विजेचं बळ होतं. प्रत्येक दीन दुबळ्याचं आयुष्य प्रकाशमान करण्याची ऊर्जा त्याच्यामध्ये होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भूतलावर मानवरूपी परीस होता. अरे ज्यांनी ज्यांनी म्हणून त्यांचा विचार आणला, पक्ष केला, त्याच्या आयुष्याचं सोनं झालं. कोणी काही अशी क्रांती करून दाखवले, जातीवाद्यांना देऊन टक्कर, चौदा तळ्यात अंधार भरून दाखवले. निसर्गाने माने पाण्याला विझवते, पण माझ्या भीमाने पाण्यालाच आग लावून दाखवली. शिलाला कोणी झाकत नाही, डांगर कोणापुढे वाकत नाही, आणि बाबासाहेबांचं लेकरं कोणाच्या बापालाही घाबरत नाही. सौ गुना भीम थे, दुनिया को दिखाने वाले भीम थे. हम तो सिर्फ इतिहास पढ़े और इतिहास बनाने हमारे भीम थे.
या प्रसंगी मान्यवरांसमवेत विराज पगारेचा देखील यथोचित सत्कार बी एम ए ग्रुप संस्थापक मोहन अडांगळे यांच्यामार्फत करण्यात आला. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.